आकाश एअरपोर्टच्या बाहेर दिव्याची वाट पाहत होता. तसंही त्याला दिव्याचा चेहरा पाहायचा नव्हता, पण त्याला सोडचिठ्ठी देण्याची एवढी घाई झाली होती म्हणून तो एअरपोर्टवर तिला घ्यायला आला होता. त्याने कारच्या बाहेर उभे राहून आपल्या ड्रायव्हरला सांगितले की मला त्या मुलीचा चेहरासुद्धा पाहायची इच्छा नाही, मी दुसऱ्या बाजूला तोंड उभे करून राहतो, जेव्हा ती येईल तेव्हा तिला गाडीमध्ये बसायला सांग. असे बोलून जसा तो वळणार तेव्हा त्याला एअरपोर्टच्या बाहेर दिव्या येताना दिसली. जेव्हा त्याने तिला पाहिले तेव्हा तो पाहतच राहिला. एक खूपच सुंदर चेहरा, कमनीय बांधा, लांब सडक केस आणि लाल रंगाची शिफॉनची साडी मध्ये ती घायाळ करत होती. दिव्याचे वजन आता खूपच कमी झाले होते, त्यामुळे तो तिला ओळखू शकला नाही. जेव्हा त्याने पाहिले की ती मुलगी जात आहे तेव्हा तो तिच्याजवळ जाऊन विचारू लागला की तुम्ही नाशिकला नवीन आला म्हणून आकाश राठोडला ओळखत नसाल. नाशिकमध्ये तुम्हाला कुठल्याही गोष्टीची गरज लागली तर आकाश राठोडबद्दल कोणालाही विचारा. स्टाईलमध्ये झुकून त्याने म्हटले, हा बंदा मॅडमच्या सेवेसाठी कायम हजर आहे. दिव्या त्याच्याकडे दुर्लक्ष करून एका टॅक्सीमध्ये जाऊन बसते. तो तिच्या पाठीपाठी टॅक्सीपर्यंत चालत जातो. तो तिला इम्प्रेस करण्यासाठी म्हणतो की तुम्ही खूपच सुंदर आहात, जर तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला ड्रॉप करू शकतो. तसंही मी कोणाला तरी घ्यायला इथे आलो होतो. तुम्ही एका जाड्या बाईला प्लेनमध्ये पाहिलं असेल, आतापर्यंत तिचं वजन 200 किलोपर्यंत झालेलं असेल. जेव्हा ती गेटमधून बाहेर येईल तेव्हा तीच दिसेल. दिव्या त्याच्या बोलण्यावर काहीच रिॲक्शन देत नाही. जेव्हा त्याने पाहिले की दिव्या हसली नाही तेव्हा तो सुद्धा गप्प झाला आणि म्हणाला, कमीत कमी तुमचे नाव तरी सांगा. दिव्या त्याच्या डोळ्यात पाहून म्हणते, माझे नाव दिव्या आहे. असे म्हटल्यावर आकाश आश्चर्यचकित होऊन जातो आणि दिव्याने ड्रायव्हरला गाडी स्टार्ट करण्याचा इशारा केला आणि तिची गाडी निघून गेली. दिव्याने टॅक्सी सरळ हॉटेल ड्रीम लाईटच्या दिशेने घेण्यास सांगितली. दिव्या आपल्या प्रेसिडेन्शियल स्वीट्समध्ये आराम करत होती. ती खूपच आलिशान होती. तेव्हा तिला तिची असिस्टंट राणीचा कॉल आला. तिने तिला सांगितले की शहरातील सर्वात मोठा बिझनेस टायकून गौतम जिंदाल याला तिला भेटायचे आहे आपल्या आजीच्या इलाजासाठी. आणि छेडत म्हटले, तसे तर तो खूपच स्मार्ट आहे, तू त्याच्याबरोबर डेट करू शकतेस, तुझ्याकडे त्याचा फोटो पाठवते बघ. दिव्याने तिला इग्नोर करत म्हटले, काहीच गरज नाही, मीटिंग फिक्स करण्याच्या या लोकांचे चोचले आहेत. ते दिखाव्यासाठी मोठ्या डॉक्टरांना अपॉइंट करतात, बाकी त्यांना काही चिंता नसते. हॉटेल ड्रीम लाईट गौतम जिंदाल यांचाच आहे. तो आपल्या घरात राहत नाही, तो हॉटेलच्या टॉप फ्लोअरवर बनलेल्या प्रेसिडेन्शियल स्वीटमध्ये राहतो. त्या फ्लोअरवर फक्त दोनच स्वीट आहेत, ज्यामध्ये एक दिव्याचा आहे. दिव्या आपली मुलगी स्मृतीला झोपून राठोड हाऊसकडे निघून जाते. तिथे तिचे वडील, तिची सावत्र आई, सावत्र बहीण तिची वाट पाहत होते. दिव्या तिथे जाऊन डिवोर्स पेपरवर साईन करते. तेव्हा तिला कळते की तिची सावत्र बहीण नेहाचे आकाशसोबत साखरपुडा होणार आहे. तोपर्यंत तिथे आकाशसुद्धा येतो. तो खूपच रागात असतो. येताना तो ओरडतो की कधीपासून त्या मुलीची मी वाट पाहत होतो, माहीत नाही ती कुठे आहे.
तेव्हा त्याची नजर दिव्यावर पडते. तेव्हा त्याला कळतं की ही दुसरी तिसरी कोणी नाही, दिव्याच आहे. पण आता खूप उशीर झाला होता, कारण की त्यांनी आधीच डिवोर्स पेपरवर साईन केलं होतं आणि आता दिव्याने सुद्धा साईन केलं होतं. दिव्या बाहेर जाऊ लागते तेव्हा तो सुद्धा तिच्या पाठीमागे जाऊ लागतो आणि तिला पुन्हा एकदा लग्न करण्यासाठी बोलतो. पण दिव्या त्याला नकार देते. तेव्हा तो दिव्याला 50,000 रुपयांची ऑफर देतो की मी तुला प्रत्येक महिन्याला पैसे देईल, पण तरीही दिव्याने नकार दिला. तेव्हा तो म्हणतो की अच्छा ठीक आहे, 1 लाख. दिव्या आपल्या मनातल्या मनात विचार करते की 1.5 लाख रुपये प्रत्येक महिने ती आपल्या असिस्टंटला देत असते आणि हा माणूस तिला 1 लाखाला विकत घ्यायला पाहतो आहे. दिव्या त्याला इग्नोर करून पुढे जाऊ लागते. तेव्हा तो पुन्हा म्हणाला की अच्छा ठीक आहे, मी तुझ्या मुलीला सुद्धा स्वीकारायला तयार आहे. आता तर तू माझ्यासोबत येण्यासाठी तयार आहेस ना? दिव्याला त्याचा बोलण्याचा राग येतो. ती एक जोरात त्याच्या कानाखाली मारते आणि म्हणते की यापुढे कधी माझ्यासमोर येऊ नकोस. इथे ड्रीम लाईट हॉटेलमध्ये जेव्हा स्मृतीला जाग येते तेव्हा ती पाहते की तिची आई तिथे नसते. तेव्हा ती हॉटेल बघण्यासाठी बाहेर जाते. जशी ती लिफ्टच्या आतमध्ये जाते तसं तिला लिफ्टच्या आतमध्ये उभा असलेला एक हँडसम माणूस दिसतो. हा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नाही तर शहरातला मोठा गौतम जिंदाल हा असतो. लाखो मुली त्याच्यावर मरत असतात, पण तो कोणालाच आपल्या जवळ येऊ देत नाही. तेव्हा अचानक लिफ्ट बंद होते आणि लाईट ऑफ होते.